कन्नड तालुक्यातील नाचनवेल परिसरात शेती मशागतीच्या कामांना वेग आला असून यावर्षी हवामान विभागाने मान्सून पावसाचे आगमन लवकर होत असल्याचा अंदाज सांगितला आहे. त्यामुळे परिसरात सध्या यंत्राच्या आणि ना बैलजोडीच्या साहाय्याने शेती नांगरणी वखरणी कामे सुरू असून अनेक ठिकाणी जमिनी सुपीक करण्यासाठी आणि चांगले पिके यावे यासाठी सेंद्रिय शेणखत टाकण्याचे काम देखील सुरू आहे. दिवसेंदिवस शेतकऱ्यांजवळ जनावरांची संख्या कमी होत असल्याने जमीन सुपीक होण्यासाठी पुरेशा प्रमाणात सेंद्रिय शेणखताचे प्रमाण देखील अत्यंत कमी होत चालले आहे. तर बैलजोडीच्या साहाय्याने होणाऱ्या मशागतीचे काम देखील आता कमी होत आहे. मागील वर्षी कमी पावसामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटांना सामोरे जावे लागले. मात्र यावर्षी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे पाण्याचा योग्य वापर करण्यासाठी पाणी बचत होईल यासाठी ठिबक सिंचन करणे ही काळाची गरज असल्याने परिसरात शेतकरी मोठ्या प्रमाणावर ठिबक सिंचनचे काम देखील करत आहेत. गेल्या दोन तीन वर्षांपासून अद्रकीला चांगला भाव मिळत असल्याने यावर्षी देखील अद्रक लागवडीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. यावर्षी देखील चांगला भाव मिळेल या आशेने पुन्हा शेणखत टाकणे आदी कामे सुरू आहे. तर खत बी बियाणे घेण्यासाठी देखील शेतकरी नियोजन करत आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
Kannada तालुक्यातील नाचनवेल परिसर आम्ही शेतकरी आता हवामानाच्या अंदाजाने वावराची मशागत करण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहेत. आणि असे बघितले तर आम्ही आता समजा नागटी, मोगडणा किंवा आपले जे शेणखत आहे किंवा सेंद्रिय खत ही शेती आपण जी करतो ही आता काळाची गरज आहे आपल्याला सध्या. कारण की रासायनिक खताने कसं आहे, जमीन पण सुपीक होत नाही आणि रास आपलं सेंद्रिय खत जर वापरलं तर जमीन सुपीक असते आणि आपल्याही समजा जीवनासाठी पुढल्या भविष्याच्या पिढीसाठी सुद्धा ही सेंद्रिय शेती चांगली आहे आणि याचा वापर आपण सगळ्या शेतकऱ्यांनी करावा. आणि हवामानाचा अंदाज आता असा दाखवलेला आहे हवामानाने का थोडं लवकर होईल, आपण त्या हिशोबानं आपण तर आपलं आपण सट्टा खेळण्यासाठी सज्ज झालेलो आहेत. पण तरी आपण ठिबक ठिबकचं कसं आहे का पाणी आता दोन वर्षापासून आपल्याला दुष्काळ आहे. दुष्काळ असल्या कारणाने आपण पाण्याचा व्यवस्थित वापर आपल्याकडून करणं आपल्याला योग्य गरजेचं आहे, काळाची गरज आहे ही नेमकी. तर आपण ठिबकद्वारे का असो ना का थोडं का होत नाही, पण मग पाण्याचे थोडं सांभाळून वापर करावा आणि दुष्काळाला आपण सामोरं जावा. आणि यावर्षी थोडंसं भरभराटीनं पाऊस जर चांगलाच झाला तर आपल्या शेतकरीसाठी मग चांगलीच गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे.